बारामती लोकसभेसाठी 7 तारखेला मतदानाची प्रक्रिया पार पडली आणि कुठेतरी तुम्हाला या व्हिडिओचं शीर्षक पाहून असं वाटलं असेल कारण निकाल तर 4 जूनला लागणार आहे, मग बारामतीचा निकाल, बारामती लोकसभेचा निकाल आत्ताच कसं काय लागला? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये 5 असे महत्त्वाचे पॉईंट्स आपण कव्हर करणार आहोत, ज्याला पाहिल्यानंतर तुमच्या पण एक गोष्ट लक्षात येईल की बारामती लोकसभेचा निकाल हा लागलेला आहे. नमस्कार, मी अनिल गहिरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं तेवढं. बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक यंदा खूप चर्चेला गेली आणि त्याला कारणं देखील बरीच आहेत, परंतु अशी कोणती ती 5 पॉईंट्स आहेत की ज्याला पाहिल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की बारामती लोकसभेचा निकाल हा जवळपास लागल्यास जमा आहे. त्यातील पहिला आणि महत्त्वाचा पॉईंट्स म्हणजे बारामती लोकसभेमध्ये घसरलेला मतदानाचा टक्का. आतापर्यंत झालेल्या लोकसभेचे जे काही 24 जागेसाठी मतदान झालं त्यात कोल्हापूरमध्ये सर्वाधिक मतदानाची टक्केवारी होती, तर बारामती लोकसभेसाठी सर्वात कमी मतदानाची टक्केवारी नोंदवली गेली. बारामतीमध्ये मतदान कमी का झालं याला देखील कारण आहे. एक म्हणजे शेवटपर्यंत लोकांना बारामती लोकसभेमध्ये जी काही लढाई होते ती लढाई पसनी पडलेली नाहीये. म्हणजेच सुप्रिया सुळे तर मागील 2-3 टर्मपासून बारामती लोकसभेची निवडणूक लढवत आहेत, परंतु त्यांच्या विरोधामध्ये अजितदादा पवार यांनी ज्या उमेदवार दिला, आपल्या घरातीलच सुनेत्रा पवार आपल्या पत्नीला जी उमेदवारी दिली आणि त्यामुळे ननंद भाऊजाई यांची जी एक लढत निर्माण झाली ती लढत लोकांना कुठेतरी रुसलेली नव्हती आणि त्यामुळे शेवटपर्यंत एक प्रकारचा गोंधळ निर्माण झाला की मतदान कोणाला करायचं. आणि अजितदादा पवार यांच्याकडे इतकी ॲक्टिव्ह यंत्रणा असताना सुद्धा त्यांना मतदारांना घराबाहेर काढून मतदान करून घेण्यामध्ये कुठे यश आल्याचं कुठेही दिसलं नाही. हा होता पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा जो होता तो म्हणजे धनगर मतांची झालेली बेरीज वजाबाकी. अजितदादा पवार यांनी बारामती लोकसभेमध्ये आपल्या पत्नीचा विजय व्हावा म्हणून आपल्या हक्काची एक जागा, परभणी लोकसभेची जागा ही महादेव जानकर यांच्यासाठी सोडली. हेतू एकच होता की जानकर यांना ही जर जागा सोडली तर बारामती लोकसभेमधील धनगर समाजाची एक गटामतं आपल्याकडे खेचता येतील आणि आपला विजय हा सुकर होईल. परंतु sharad pawar हे सुद्धा राजकारणामध्ये मुरलेले आणि कसलेले नेते आहेत. अजितदादांच्या या अटॅकला त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आणि मोठ्या शिताफीनं काउंटर केलं आणि अजितदादांचा तो डाव हाणून पडला. त्यासाठी त्यांनी दुसरे धनगर समाजाचे नेते असणारे उत्तमराव जानकर यांना आपल्या पक्षामध्ये घेतलं. ते एवढ्यावरच थांबले नाही, तर ज्या पद्धतीनं उत्तम जानकर यांनी थेटपणे भारतीय जनता पक्ष, देवेंद्र फडणवीस आणि विशेष म्हणजे अजितदादा पवार यांना वैयक्तिक टार्गेट करायला सुरुवात केली. एवढंच नाही तर ज्या पद्धतीनं अजितदादा हे इतरांना तू निवडून कसा येतो, तू विधानसभेला कसा निवडून येतो या प्रकारची भाषेमध्ये त्या ठिकाणी टीका करत असतात, तीच भाषा उत्तमराव जानकर यांनी थेट अजितदादा यांच्या विरोधामध्ये वापरली आणि थेटपणे अजितदादा यांना अंगावर घेऊन तुम्ही विधानसभेला निवडून कसे येतात तेच बघतो अशा प्रकारे थेट हल्ला चढवला आणि मोठ्या प्रमाणामध्ये धनगर समाजाची मतं जी अजितदादा यांच्याकडे गेली असती त्याला ब्रेक लावला. आता sharad pawar एवढ्यावरच थांबले नाहीत, तर बारामती लोकसभेमधील मतांची बेगमी करण्यासाठी, बेरीज करण्यासाठी त्यांनी दुसरे एक वंशज भूषणसिंहराजे होळकर यांना आपल्या पक्षामध्ये घेतलं आणि कुठेतरी धनगर समाजाची मोठ्या प्रमाणातली मतं ही सुप्रिया सुळे यांच्या बाजूनं वळवली. हा होता दुसरा पॉईंट. तिसरा पॉईंट म्हणजे चंद्रकांतदादा पाटील यांनी केलेलं वक्तव्य. भारतीय जनता पक्ष आणि महायुती यांना शेवटपर्यंत बारामती लोकसभेची निवडणूक ही नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे असं दाखवण्याचा एक प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न शेवटपर्यंत काही सफल झाला नाही आणि महाविकास आघाडीकडून sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांच्याकडून ही लढाई नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी नसून नरेंद्र मोदी विरुद्ध sharad pawar आहे असं दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. आणि चंद्रकांतदादा पाटील यांनी केलेल्या वक्तव्यामुळं sharad pawar गटाचा मार्ग आणखीन सोपा झाला, कारण मोदी असतील किंवा भारतीय जनता पक्ष असेल यांना sharad pawar यांचं राजकारण संपवायचंय याला मुद्दा केला गेला आणि ही निवडणूक मोदी विरुद्ध sharad pawar आहे हे लोकांच्या मनावर त्यांनी बिंबवलं. त्या पुढचा आणि चौथा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रोहित पवार यांनी शेवटपर्यंत दिलेली फाईट. रोहित पवार यांनी थेटपणे अजितदादा यांच्यावर टीका करण्याचं आजपर्यंत टाळलं होतं, परंतु ज्या क्षणी निवडणूक लागली तेव्हापासून रोहित पवार यांनी अजितदादा यांच्यावर सडकून टीका करायला सुरुवात केली. ते एकही अशी संधी सोडत नव्हते की जिथं अजितदादा यांना खिंडीत गाठता येईल. अगदी शेवटच्या दिवशी सुद्धा पुणे बँकेच्या मार्फत कसा पैसा वाटला गेला तो व्हिडिओ ऐन मतदान सुरू असतानाच रोहित पवार यांनी ट्विट केला. रोहित पवार एवढ्यावरच थांबले नाही, तर अजितदादा पवार गटाचे जे काय त्यांच्या हाताखालचे जे कोणी असतील, जे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते कशा प्रकारे sharad pawar यांच्यावर टीका करतायत, मग त्यांचं मडके फोडण्याचा कार्यक्रम असू देत किंवा मग दत्तामामा भरणे यांनी अगदी मतदान सुरू असतानाच आईमाईवर ज्या काय त्यांनी अतिशय टोकाच्या शिव्या दिल्या तो व्हिडिओ ऐन मतदान सुरू असतानाच त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केला. याचा इतका परिणाम झाला की शेवटी अजितदादा यांना चिडून जाऊन रोहितच्या डोक्यावरच परिणाम झाला आहे असं उद्विग्नपणे त्यांना म्हणावं लागलं. याचाच अर्थ कुठे ना कुठे रोहित पवार यांच्यावर अजितदादा पवार यांचा राग होता. कारण हे तसंच होतं की रोहित पवार यांनी शेवटपर्यंत सुप्रिया ताई सुळे यांच्यासाठी किल्ला लढवला. या सगळ्या 5 ते 6 पॉईंट्सचा जर विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते की बारामती लोकसभा हे अजितदादा यांच्या हातातून निसटल्या जमाय.
तुम्हाला नेमकं काय वाटतं, बारामती लोकसभेमध्ये नेमकं कोण विजयी होईल ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. धन्यवाद.